काय म्हणताय, सगळीकडे पाऊस आहे का आज? सकाळपासून मोकार पाऊस चालू आहे. कुठून आहात अनिल भाऊ आपण?
उद्या पण असंच थोडंफार वातावरण राहील. आज सकाळपासून आहेच पाऊस, संध्याकाळी पण राहील भरपूर. कोणाकोणाकडे पाऊस आहे सध्या? आज आराम. पाऊस आहे त्याच्यामुळे काय स्प्रे करायचे बागाला, पण काही उघडीप नाही पावसाची, त्याच्यामुळे बसून राहिले सगळे. तुमच्याकडे कसं आहे? पाऊस आहे का तिकडे? एकशे आठचं कसं आहे? एकशे आठ पण चांगली आहे, तिला विगर खूप आहे, वाढ जास्त होती लवकर, पण तिचे पानं पातळ आहे. जे आर्यमानचे पानं थोडे रफ राहता ना, जास्त खराब वातावरणात लवकर तिच्यावरती जाणतो येऊ शकतो एकशे आठ वरती. तसं आर्यमान थोडीशी दमदार आहे. आणि फळाचा जर विचार केला तर सेटिंग आर्यमानला जास्तच आहे. आणि फुटव्यांचा जर विचार केला की एकशे आठला फुटवे मुळातच जास्त आहे. सुरुवातीपासून तिला फुटव्याची अडचण नाही, फुटवे भरपूर प्रमाणात होत्या. आणि त्याच्यानंतर दुसरा जर विचार केला फुलं फुलं आणि फळं कसे लागतात आर्यमान आणि एकशे आठमध्ये, तर आर्यमानला एकशे आठपेक्षा थोडं फळ जास्त राहतं. पण आर्यमानचं फळ आहे तुम्हाला माहितीच आहे, आता भरपूर नव्याण्णव शंभर टक्के शेतकरी हे आर्यमान लागवड करत राहतात. पण एकशे आठमध्ये ही नवीन जी व्हरायटी आलेली सेटिंग ही कमी राहील, पण तिच्या जी फळाची साईज आहे ती खालच्या बुडाची फळाची साईज आहे तितकीच शेंड्याच्या फळाची देखील साईज राहते. आणि जो आर्यमानचा प्लॉट मध्ये फळाची साईज मापत राहिल्यामुळे तिथे गोल्टीचं प्रमाण जास्त राहतं, पण एकशे आठमध्ये गोल्टी खूप कमी. आणि जो मार्केटला आपण एक्सपोर्टला जो माल विकतो, एक्सपोर्टला जास्त माल म्हणजे किंवा जास्त तोडे आपण एकशे आठचे विकतो. आर्यमानचे तसे दोन चारच तोड्यामध्ये हे होतं, लोकल माल पडून जातो. पण एकशे आठचा जवळपास दहा एक दहा ते अकरा तोड्यांपर्यंत माल हा एक्सपोर्ट क्वालिटीचा किंवा चांगल्या दर्जेदार क्वालिटीचा राहतो. आणि मार्केटमध्ये विचार केला मागणीचा किंवा व्यापाऱ्यांचा काही कल कसा आहे, तर मार्क मार्केटमध्ये जास्त लोक घेत आहे एकशे आठला, म्हणजे जास्त व्यापारी घेत आहे असं काय अडचण नाही विक्रीला. जशी मागच्या वरती ती पंधरा सतरा आली होती डब्ल्यू एस, तिला तिचं तोंड मोठं होतं त्या फळाच्या साईज फळाचं, त्याच्यामुळं तिथं त्याला अडचण आली होती मार्केटमध्ये विक्रीला. पण ते पंधरा सतराची देखील साईज चांगली होती आणि त्याचं पण फळ चांगलं मोठं असल्यामुळं तिथं मार्केटमध्ये किंवा आपल्याला उत्पादनामध्ये चांगलं भर त्या ठिकाणी मिळालं होतं. पण मागच्या वर्षी रेट हे चांगले होते, यावर्षी रेटचं टमाटीचं अवघडच झालेलं आहे जरा, त्या ह्या वर्षी ती चालली नसते. तर एकशे आठचा जर विचार केला तर मार्केटमध्ये तिला चांगला दर आहे, म्हणजे मिळते चांगला रेट मिळतोय आणि तिचं आर्यमानपेक्षा फळं जास्तच निघतं आहे. त्याचं पण कारण आहे, जरी आपण आता म्हणतोय की आर्यमानला फळ जास्त आणि एकशे आठला फळ मापात आहे थोडं तिच्यापेक्षा, पण जी खालची साईज आहे फळाची तीच सेंडाच्या फळाची साईज राहते, त्याच्यामुळं फळ चांगलं आहे. हे फायदे आहे आपल्याला. मी काय म्हणतो, ज्या आपण जास्त फळं सेटिंग होण्यापेक्षा कमी फळ सेटिंग झाली आणि चांगला जर क्वालिटीचा माल, मोठा माल मार्केटला नेला, गोल्टी विकण्यापेक्षा मोठा माल जर आपण मार्केटला विकला तर तो निश्चितच चांगला आहे. काय वाटतं तुम्हाला, बरोबर की नाही? आणि गोल्टीचे रेट आता तुम्हाला माहिती आहे पन्नास आणि तीस आणि चाळीस, त्यापेक्षा जर मोठा माल नेला तर आपण अर्धाच दोनशे प्लस किंवा दीडशे क्रॉस विकतो. त्यापेक्षा टोमॅटोमध्ये ना जास्त फळ सेटिंग होण्यापेक्षा ना मापात सेटिंग आणि आहे त्या फळाची साईज चांगली कशी राहील याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, बरोबर की नाही? तशी तुम्ही कोणत्याही व्हरायटीची लागवड केली आहे यावर्षी ते सर सांगा. आता आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की टोमॅटोमध्ये कारल्याची लागवड केली होती. दोन एकर टोमॅटो होते आपल्या या ठिकाणी. तर भरपूर दोरी चांगली फुटली होती टोमॅटोची, पण आता पावसाने पूर्ण नासच केला आहे, पूर्ण जाणतोने हे जाम होऊन गेली. पण कारल्याचा प्लॉट मस्त डेव्हलप होतोय, सगळीकडे कारले आपण लावून घेतलेले. आता मंडप चांगल्या पद्धतीने कव्हर होतोय. ग्राफ्टिंग ना, ग्राफ्टिंग चांगली आहे. साधारण एक तीन चार फुटांपर्यंत गेले. साधारण एक सहा ते सात फुटापर्यंत आपण शेंडे करून आणि स्टॉप करून घेणार आहे. जवळपास नऊशे पंच्याऐंशी झाडं आपण ग्राफ्ट केले होते. त्यापैकी आपले जवळपास साधारण जर विचार केला चोपन्न झाडं आपण रिपीट म्हणजे रिपीट ग्राफ्टिंग करून घेतलेली त्यांची. त्यांना फॉईल पेपर गुंडाळून दिला होता. एक दहा अकरा दिवस झाले त्याला, पण उद्या किंवा प दोन एक दिवसामध्ये ते फॉईल पेपर काढून आणि पेस्ट लावून घ्यायची, ज्या ज्या डोळ्यांनी जागा सोडलेली नव्हती त्या डोळ्यांना. साधारण एक ग्राफ्टिंग केल्यानंतर आपण अकरा बारा दिवशी पुन्हा जे रेग्युलर ग्राफ्टिंग केली होती, ग्राफ्टिंग झाल्यानंतर अकरा बाराव्या दिवशी पेस्ट लावून घेतली होती, म्हणजे जेणेकरून आपले एक बाग एकसारखा फुटे. आणि ग्राफ्टिंग पण खूप चांगल्या पद्धतीने सक्सेस झाले आणि खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाले शेंडे. भरपूर वाढ आहे शेंड्यामध्ये. विगर खूप चांगली आहे. तसं जर विचार केला तर आपल्याकडे आपल्यासोबत भरपूर जणांनी ग्राफ्टिंग केलं होतं. साधारण आपण एस एस एन व्हरायटीची ग्राफ्टिंग केली होती आणि दोन मित्र होते माझे, त्यांनी अनुष्का व्हरायटीची ग्राफ्टिंग केली होती. सांगलीवरून आम्ही काडीसोबत आणली होती, एक सोबत ग्राफ्टिंग केलेली होती. फक्त त्यांच्याकडे माणसं ग्राफ्टिंग करणारे दुसरे होते आणि आपल्याकडे दुसरे होते. ग्राफ्टिंग करताना हा एक मुद्दा लय महत्त्वाचा आहे. एक ग्राफ्टिंग करताना जे माणसं आपल्याकडे ग्राफ्टिंगवाले येतात ते अनुभव असणं फार गरजेचं आहे. सांग साधारण पाच ते सहा वर्षाचा अनुभव नक्कीच असणं गरजेचं आहे. आणि त्यांच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे, दरवर्षी ते तीन चार जण असतात, त्यांच्या टोळीमध्ये एक माणूस नवीन त्यांनी ॲड केलेला राहतो. तो काय अनुभवी नसतो, पण तो शिकाऊ असतो, त्याला शिकण्यासाठी ॲड केला राहतो. पण आपण जर तसा विचार जर केला ना, त्याला ग्राफ्टिंग नाही करून दिलं पाहिजे किंवा त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे तो कशा पद्धतीने ग्राफ्टिंग करतोय. ते जर माणसं जर ग्राफ्टिंग करणाऱ्यामध्ये जर चूकभूल झाली ना, तर लय मोठा तफावत होऊ शकते. आता तेच माझ्यासोबत जे अनुष्काचे ग्राफ्टिंग करणारे जे मुलं होते त्यांना काडी एकदम सुपर मिळालेली होती. ते मित्रांचं म्हणणं असं आहे की त्यांच्याकडे सहाशे झाडं, सहाशे आळं होते, तर त्यांच्यापैकी अडीचशे आळं त्यांच्या प्लॉटमध्ये ग्राफ्टिंग फुटलेच नाही आणि दोघांकडे पण सेम माणसं ग्राफ्टिंगवाले होते. म्हणजे ही अडचण आली त्यांना. त्याच्यासाठी ग्राफ्टिंगवाले जे सांगतोय आपण ते खूप अनुभवी असणं गरजेचं आहे. नाहीतर आपला हे वर्ष आपण दहा दहा वर्षाचं पीक आहे, दहा वर्ष प्लस, आणि त्याच्यामध्ये जर ही अडचणी असल्या ना तर मग मोठी तफावत होऊ शकते. कारण एकदा जर जे रेग्युलर झाडांसोबत जे झाडं वरती जातं तेच प्लॉट बनतो. त्याच्यानंतर जे मागचे झाड आहे ते कवर करायला आपल्याला खूप प्रयत्न करावा लागतं आणि त्यांना डबल हम हमाली होते आपल्याला, डबल खतं किंवा सेपरेट ड्रेंचिंग वगैरे करावं लागतं किंवा जे झाडं फुटलं नाही त्यांना नवीन हुंड्या घेऊन यावं लागत्या. मग ते ग्रा ग्राफ्टिंग हुंड्या आणा, त्यांना लावा, म्हणजे ती कॉस्टिंग वगैरे सगळेच वाढतं या गोष्टीमध्ये. अशा भरपूर अडचणी येते. ग्राफ्टिंग टोमॅटोबद्दल काय मत आहे? साध साधारण या जर वर्षिक जर केला विचार तर ग्राफ्टिंग टोमॅटोचे फार अडचण आहे. ग्राफ्टिंग टोमॅटोचं लय म्हणजे रेटच्या हिशोबाने शेतकऱ्यांना परवडलीच नाही. साधारण तो खर्चसुद्धा निघलेला नाही या चालू वर्षी ग्राफ्टिंग टोमॅटोचा. टोमॅटोचा जो विचार केला गेला तर रोपालाच साधारण एकराला पन्नास साठ हजार रुपये खर्च आहे. एकरी रोपं लावायचा किंवा रोपं घेण्याचा, आणि तिथून पुढे आपण लावणे, त्याच्यानंतर पावडरी त्या बांधण्या, मस्त शेवटपर्यंत खुडायचे वायचे, त्याच्या जर कॉस्टचा विचार केला तर नाही परवडत आहे. तर ग्राफ्टिंग टोमॅटो जर लावायचा असेल तर त्याला कमीत कमी चारशे प्लस रेट हा मिळणं फार गरजेचं आहे, नाही तर तिथं लय अडचण येते ग्राफ्टिंग टोमॅटो लावायला ना. कसं आहे, आपण टोमॅटोला वातावरण इतकं क्रिटिकल आहे. आता तुम्ही बघताय सतत पाऊस चालू आहे पाच महिन्यापासून आणि पार दिवाळी झाली तरी शेतकऱ्यांचं दिवाळीचं पण दिवाळं निघालेलं आहे. फार भयानक काम झालेलं आहे, इतका भयानक पाऊस चालू आहे का माप नाही त्या गोष्टीला. त्याच्यामुळे जर आपण स्प्रे दिवसाआड किंवा रेग्युलर आपले स्प्रे चालूच राहतात आणि जर याच्यामध्ये जर आपल्याला टोमॅटोचे जर रेटच भेटले नाही तर अडचण आहे. त्यापेक्षा ज्यांच्याकडे निमॅटोड्सची अडचण येते, म्हणजे आपल्या ज्या मुळांवरती गाठ येते, त्यांनीच टोमॅटो ग्राफ्टिंग लागवड केली पाहिजे, नाही तर काही गरज नाही. ज्यांचे प्लॉट किंवा ज्यांचे वावरं निसऱ्याचे काळवट आहे, व्यवस्थित आहे, पाणी थांबत नाही, पावसाचं निघून जात आहे, त्यांनी निश्चित आपली जी रेग्युलर टोमॅटो आहे जास्त खर्च करण्यापेक्षा ती रेग्युलर टोमॅटो लावली पाहिजे. आणि जे अंतर आहे टोमॅटो लागवडीचं ते बरेच शेतकरी मित्र फुटावर, सव्वा फुटावर, दीड फुटावर लावत्या. तर माझं वैयक्तिक असं मत आहे का टोमॅटोचे दोन झाडांमधलं अंतर आहे ना हे दोन फूट न कमीत कमी दोन फूट पाहिजे, दोन फुटाच्या आत नाहीच पाहिजे. त्याचं काय आहे, सतत वातावरण पावसामुळे आहे ना रोगाचा जास्त अटॅक होतो. ज्या ठिकाणी हवा खेळती राहते त्या ठिकाणी रोगाचा कमी अटॅक होतो. आता आपल्याकडे इथे आपण ते ग्राफ्टिंगमध्ये सिंगल सरी टोमॅटोचा प्लॉट लावला होता. साधारण तिथं दोन ते दो अडीच म्हणजे दोन दोन पॉईंट पंचवीस सव्वा दोन फुटावरती काही झाडांची लागवड होती. अंदाजे म्हणजे पेपर बंडल एक सारख्या होलांचा नव्हता आणि आपण स्वतः घरी होल पाडले होते, त्याच्यामुळे दोन फुटापर्यंत कमीत कमी होते. तर भरपूर प्लॉट खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला. त्या ठिकाणी आपल्याला असा अनुभव बघायला मिळाला का त्या प्लॉटने लवकर ग्रीप पण पकडली, खूप चांगल्या पद्धतीने सेटिंग पण झाली. तिथे जो आपला आर्ली लेट ब्लाईट या दोन्ही गोष्टी आहेत त्या त्याचं पण रोगाचं खूप प्रमाण कमी वाटलं. तिथे आपले जे रेग्युलर टोमॅटोचे अजून एक प्लॉट होता सिंग जिगजॅग पद्धतीने आपण दाखवलं होतं, तर त्यांनी प्लॉटमध्ये असा फरक बघायला मिळाला की तिथे स्प्रे आपण दोन दिवस दोन स्प्रे मिळून एक स्प्रे करायचो. इकडे जे रेग्युलर प्लॉटला दिवसाआड स्प्रे चालू होते, तिकडे चौथ्या दिवशी स्प्रे जायचा. तरी पण तिकडे असाच अनुभव बघायला मिळाला की तिकडे जो आपला ग्राफ्टिंग प्लॉटमध्ये सिंगल सरी होता त्याच्यामध्ये आपल्याला कमी स्प्रेमध्ये आणि कमी लिक्विडांच्या खर्चामध्ये पण खूप चांगली शेवटपर्यंत साईज बघायला भेटली. फळांची साईज खूप चांगली शेवटपर्यंत टिकून होती.
तर हा एक अनुभव होता. त्याच्यामुळे जर ला टोमॅटो लागवड करायची असेल साधारण दोन फुटाच्या आत तरी नाही पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. मला तरी मी जवळपास पाच एक वर्षापासून करतोय, तरी टोमॅटोचा मला हा अनुभव नक्कीच आला की टोमॅटो खूप दाट नाही पाहिजे. आणि तुम्ही किती दाट करा आणि दोन फुटावरती लागवड करा, दोन्हीमध्ये फळाचं शेवटी किती उत्पादन निघतं हे चेक केलं तर तिथं न निश्चित फायदा तुम्हाला कळल. स्वतः अनुभव घेतल्याशिवाय काही कळत नाही, बरोबर की नाही? तर तुम्ही नक्की सांगा तुम्हाला काय वाटतंय. आज तर फुल पाऊस चालू आहे सगळीकडे, उद्या उघडेल असं वाटतंय पाऊस. टोमॅटो सध्या रेट खूप डाऊन आहे. साधारण एक काल आमचेच टोमॅटो होते शंभर रुपये कॅरेटने देऊन आले. टोमॅटो काही परवडत नाही यावर्षी सगळ्यांनाच, अवघड झालं आहे टोमॅटोचं. आणि द्राक्ष बागवाल्यांचं पण दिवाळं निघालेलं आहे यावर्षी. डायरेक्ट द्राक्ष इंडस्ट्री तीस टक्क्यावरती येणार आहे, म्हणजे तीसच टक्के बाग आहे ज्यांचे फेब्रुवारी मार्च या दरम्यानला खरड होत्या त्यांच्याच प्लॉटला माल आहे. जे एप्रिल मेमध्ये खरड झाले त्यांचे जवळपास एप्रिलमधले तरी सात आठ दहा पंधरा गड असे शेतकऱ्यांना बघायला मिळत आहे द्राक्ष बागावरती. पण जे बाकीच्यांचे नाही, ओव्हरऑल त्यांना खूपच द्राक्ष कमी बघायला मिळत आहे. द्राक्षांचं पूर्ण प्लॉट फेल जाऊ राहिले यावर्षी, खूप अवघड आहे. तुमच्याकडे कसे काय द्राक्ष बाग? भयानक काम झालं आहे द्राक्षांचं. चला, धन्यवाद.